Nashik महानगरपालिकेतील कायम सेवेत असलेले विविध संवर्गातील 10 अधिकारी व कर्मचारी हे दिनांक 31/7/2024 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. महापालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचा अतिरिक्त आयुक्त झगडे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 31/7/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता राजीव गांधी भवन येथील दुसऱ्या मजल्यावर स्थायी समिती सभागृहामध्ये स्मृतिचिन्ह, श्रीफळ, वृक्षरोप देऊन सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. परंतु दुर्दैव असे, सेवानिवृत्त कर्मचारी यांना सेवापूर्ती निरोप देण्यासाठी संबंधित विभाग प्रमुख व खाते प्रमुख उपस्थित नसल्यामुळे मनाला खेद वाटण्यासारखी गोष्ट आहे. ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या वरिष्ठांची व 30 वर्ष, 35 वर्ष सेवा केली, त्यांच्यासाठी एक तास वेळ काढू शकले नाहीत. याबाबत नाशिक मेट्रो न्यूजचे संपादक भरत गोसावी यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच यापुढे असा प्रसंग बघण्यास येऊ नये ही पण इच्छा व्यक्त केली. कारण ज्या व्यक्तीने आपल्या शासकीय कामाव्यतिरिक्त खाजगी काम पण प्रामुख्याने करत आलेत, ज्यांच्यावर तुमचा पूर्ण विश्वास होता आणि 30-35 वर्ष आपण त्यांच्याकडून पूर्ण सेवा करून घेतली आणि शेवटच्या त्यांच्या आनंदात आपण सहभागी होऊ शकत नसाल तर यापेक्षा शोकांतिका दुसरी असू शकत नाही. तरी वरिष्ठांना पण नम्र विनंती आहे, याची गांभीर्याने आपल्या मनाला आपल्या माणसाची शोभेल असेच निर्णय व्हावेत व याची कृती दखल व्हावी, एवढीच प्रामाणिक इच्छा. आता सेवानिवृत्त झालेले अधिकारी व कर्मचारी खालीलप्रमाणे: श्री संजय दत्तात्रय लिटे, वरिष्ठ लिपिक, सामान्य प्रशासन विभाग. दुसरे सुदेश चंद्रकांत वजरे, कनिष्ठ लिपिक, मनपा मुख्यालय. तिसरे युवराज रामचंद्र शेलार, उपशिक्षक, शिक्षण विभाग. संजय सदाशिव पगारे, फायरमन, अग्निशामक विभाग, पंचवटी. श्री नारायण गोविंद करवंदे, शिपाई, आयुक्त कार्यालय, नाशिक महानगरपालिका. श्रीमती शारदा नंदकिशोर सोनवणे उर्फ तांबे, कामाटी, सार्वजनिक बांधकाम विभाग. श्रीमती नंदा देविदास शिंदे, माळी उद्यान विभाग. श्री जाकीर शब्बीर शेख, बिगारी, सार्वजनिक बांधकाम विभाग. अशोक सावराम मोरे, बिगारी, सार्वजनिक विभाग. श्री योगेश अरुण रक्ते, प्रशासन विभाग अधिकारी, पश्चिम विभागीय कार्यालय. सत्कार सोहळा अनुपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना आपल्या 30-35 वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचे उर्वरित आयुष्य कुटुंबाबरोबर आनंदात, सुखात व उरलेलं आयुष्य कुटुंबासमवेत आनंदात जावे, या सर्व शुभेच्छा असेल. नाशिक संपादक भरत गोसावी व नाशिकतर्फे देत आहोत. जय हिंद, जय भारत, जय नाशिककर.
जेवणाच्या भांडे असतात, म्हणजे जो संसार असतो तो पूर्ण आज दुपारी 12 आपल्या लंच टाइम मध्ये जाऊन सातपूर कामगार वसाहतीत त्यांनी त्यांचा हा सेवापूर्ती सत्कार इथेही संपन्न झाला आणि 25,000 देणगी त्यांनी तिथे दिली. उदयजी वज्रे, आपलं अभिनंदन. आपण सेवानिवृत्त होत असताना तुमच्यातलं दातृत्व या निमित्ताने दिसलं. स्वतः नाशिक महानगरपालिका पतसंस्थेचे ते चेअरमन आणि संचालक देखील राहून गेले. यानंतर संजय सदाशिव पगारे, अग्निशमन दलात कार्यरत असलेले संजय सदाशिव पगारे 30 वर्ष अग्निशमन दलात त्यांनी सेवा दिलेली आहे आणि अनेक मोठमोठे जे काही घटना दुर्घटना घडल्या असतील तिथे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. संजय पगारे यांचा सन्मान माननीय स्मिता झगडे मॅडम ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत त्या करतायत. यानंतर शारदा नंदकिशोर सोनवणे, शिक्षण विभागात या कर्मचारी म्हणून आपल्या शिक्षण विभागात होत्या. 18/12/1996 रोजी त्या सेवेत रुजू झाल्या आणि आज शाळा क्रमांक 28 मध्ये कार्यरत असताना आज त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय स्मिता झगडे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
दादा पुढे पुढे समोर. हा, इकडे समोर बघा, इकडे सर्व. थांबा एक मिनिट.
यानंतर श्रीमती नंदा देवीदास शिंदे या उद्यान विभागात फुलं लावण्याचं काम म्हणजे नर्सरीत आपल्या नाशिक महानगरपालिकेत कार्यरत होत्या. माळी म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलंय. 25 वर्ष नाशिक महानगरपालिकेच्या सेवेत त्या कार्यरत होत्या. त्या आज सेवा निवृत्त होत्या. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा माननीय स्मिता झगडे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो.
या दादा, मध्ये मध्ये सगळ्यांनी समोर इकडे. हो, येते येते. थांबा एक मिनिट समोर.
यानंतर पाणी पुरवठा विभागातील जाकीर शेख हे देखील आज सेवानिवृत्त होत आहे. 1988 साली नाशिक महानगरपालिकेच्या सेवेत वॉलमन म्हणून रुजू झाले होते आणि आज ते आपली ही सेवा पूर्ण करून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होतात. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या, कारण आणि हेच जीवन आहे. वॉलमनची जबाबदारी भल्या पहाटे जाऊन आपल्या भागात पाणी पुरवठा करणे म्हणजे तुम्हाला त्यांनी किती पुण्य मिळवलं असेल. नाशिककरांना पाणी पाजण्याचं काम शेख साहेबांनी केलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर अशोक सावळीराम मोरे हे 21 ऑक्टोबर 1983 रोजी बांधकाम विभागात बिगारी म्हणून रुजू झाले आणि आपल्या पाठीच्या मणक्याची काळजी यांनी घेतली. अनेक खड्डे बुजविण्याचे कार्य अशोक मोरे यांनी त्यांच्या 41 वर्ष, पंचवटी विभागात 36 वर्ष आणि पश्चिम अतिक्रमण विभागात 5 वर्ष त्यांनी सेवा दिलेली आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अशोक सावळीराम मोरे.
समोर इकडे. एक मिनिट, एक मिनिट.
या सर्व कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं, कुणाचा सत्कार राहिला आपल्यापैकी? नारायणजी करवंदे हे माननीय आयुक्त महोदयांकडे.